प्लास्टर ऑफ पॅरिसवर लादण्यात आलेली बंदी हटवल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील हजारो गणेश मूर्तिकार व कामगारांना दिलासा मिळाला आहे. या निर्णयामुळे त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न मार्गी लागल्याने दक्षिण रायगड भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी सांस्कृतिक मंत्री आणि रायगड संपर्क प्रमुख आशिष शेलार यांचे खास करून आभार मानले. गणेशोत्सव हा महाराष्ट्रासह भारतात आणि जगभरात उत्साहात साजरा केला जातो. यासाठी विविध आकार आणि रचनांमध्ये तयार केल्या जाणाऱ्या मूर्तींपैकी अनेक पीओपीपासून तयार होतात. मात्र पीओपीचा पर्यावरणावर विपरीत परिणाम होत असल्याच्या कारणावरून हायकोर्टात याचिका दाखल झाली होती. परिणामी गणपती मूर्तिकारांवर आर्थिक संकट ओढवले होते. अनेकांना व्यवसाय बंद करण्याची वेळ आली होती. या पार्श्वभूमीवर सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी मूर्तिकारांच्या बाजूने उभे राहत पीओपीवरील बंदी उठविण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. त्यामुळे मूर्तिकारांमध्ये आनंदाचे व समाधानाचे वातावरण पसरले असून अनेकांनी सरकारच्या या निर्णयाचे स्वागत केले आहे. या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर वैकुंठ पाटील यांनी आशिष शेलार यांची भेट घेऊन त्यांना गणपती बाप्पांची सुबक मूर्ती आणि शाल देत पेणमधील मूर्तिकारांच्या वतीने कृतज्ञता व्यक्त केली. Janoday करिता विनायक पाटील, पेण.